कराड तालुक्यात जीबीएसचे तीन रुग्ण आढळल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या रोगाचा प्रादुर्भाव तात्काळ रोखण्यासाठी शासनाने तात्काळ उपाययोजना करावी या मागणीसाठी महिला सुरक्षा संघटनेच्या कराड शहराध्यक्षा सौ अश्विनी प्रमोद पाटील यांनी पंचायत समिती कराडचे गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांची भेट घेऊन या रोगावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी निवेदन दिले.
नमस्कार, मी अश्विनी प्रमोद पाटील, महिला सुरक्षा संघटना कराड शहर अध्यक्षा. आज समाजासमोर भेडसावणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जी बी एस रोगाचा वाढता प प्रादुर्भाव रोखण्यासाठी महिला सुरक्षा संघटनेच्या वतीने कराड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या रोगावर रोगाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी निवेदन दिले व त्यांना विनंती केली की या रोगावरती रोगाचा वाढता प्रादुर्भावामुळे मा समाजातील लोकांच्या मनामध्ये भीती वाढत आहे, ती त्यावरती योग्य ते उपाययोजना करून लोकांच्या मनातली ही भीती नष्ट करावी ही विनंती केली.